ते कोणत्या संदर्भात पूर्ण त्यांनी भाषण केले मला माहीत नाही, पण ही वस्तुस्थिती ना, ती काय एका सुसंस्कृत समाजाचं लक्ष नाही. एखाद्याची ओळख लपवायची म्हणून त्याचं आडनावच लावायचं नाही, काय होणार आहे त्याचं, काय साध्य होणार? पण आम्ही किती असंस्कृत आहोत, किती पशु झालेलो आहोत. आमची जर खरी ओळख दाखवली तर कदाचित आमच्यावर शारीरिक हल्ला होऊ शकतो, शाब्दिक हल्ला होऊ शकतो. ह्या भीतीपोटी त्या पोलीस अधिकाऱ्याला काम करता येणार नाही, म्हणून तर हा निर्णय घेतला. हा निर्णय दुर्दैवी आहे. लोकशाहीमध्ये अशा प्रकारचा निर्णय घेण्याचं काय, त्याला राज्यकर्तेच दोषी. बीड जिल्हा असा नव्हता कधी. बीड जिल्ह्याने अल्पसंख्याक लोकांना प्रचंड बहुमताने निवडून दिले. जात नाही पाहिली तिथं, प्रदेश नाही पाहिला. पत्री सरकारचे कर्ते करविते नाना पाटील बीड जिल्ह्यातून निवडून गेले, बाबासाहेब परांजपे बीड जिल्ह्यातून निवडून गेले, बबनराव ढाकणे गेले, कॉम्रेड गंगाधरप्पा बुरांडे गेले. कोण गेलं? ही पिढीच राहिली नाही. म्हणजे बीड जिल्हा इतका सुसंस्कृत होता.